Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan येथील बसस्थानक जवळ वीर एकलव्य जयंती साजरी. आदिवासी भिल्ल महाविकास मंच यांच्या वतीने महाशिवरात्री व महादंडनायक वीर एकलव्य यांची जयंती व महिला दिन साजरा. कळवण येथे महाशिवरात्री व भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त कळवण येथील बसस्थानक येथे आदिवासी एकलव्य भिल्ल महाविकास मंचातर्फे संपूर्ण कळवण तालुक्यात भव्य अशी भगवान एकवीर एकलव्य यांच्या मूर्तीची मिरवणूक ढोल, ताशे व बेंजो पारंपरिक वाघांच्या तालावर नाचत संपूर्ण कळवण शहरातून मिरवणूक काढत येथील रामनगर येथे आरती करून मूर्तीपूजन करण्यात आले. महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती यावेळी होती. यावेळी कळवणचे आमदार नितीन पवार, कळवण नगराध्यक्ष कौतिक पगार यांनी आदिवासी क्रांतीवीर एकलव्य यांचे पूजन केले. महाशिवरात्री निमित्त फराळाचे वाटप केले. तसेच 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो, याचे औचित्य साधून महिला दिन साजरा करण्यात आला. मूर्तीपूजन व भूमिपूजन कार्यक्रमासाठी आयोजन आदिवासी एकलव्य भिल्ल महाविकास मंचाचे कळवण संस्थापक तुषार बर्डे, प्रदेश अध्यक्ष बापू बर्डे, प्रदेश संघटक दत्तू बर्डे, प्रदेश उपाध्यक्ष सरपंच प्रकाश पवार, के के गांगुर्डे, महासचिव पी पी पवार, जिल्हाध्यक्ष पांडू निकम, कळवण तालुका अध्यक्ष भारत पवार, कळवण खुर्दचे सरपंच लक्ष्मण पवार, भाऊसाहेब माळी, सोमनाथ चैरे, भगवान बागुल, सुभाष खैरनार आदींसह संपूर्ण समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचा आदिवासी एकलव्य भिल्ल महाविकास मंचाच्या तर्फे सत्कार करण्यात आला. नारळ फोडण्यात येऊन आदिवासी एकलव्य भिल्ल महाविकास तर्फे समाजाच्या अडीअडचणी, विविध शासकीय योजनांची माहिती देऊन कार्यक्रम मोठ्या संख्येने सहभागी होऊन साजरा करण्यात आला. प्रतिनिधी पुंजाराम खांडवी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.